नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल बाजारभाव अपडेटमध्ये. तर आपण पाहणार आहोत रात्री उशिरापर्यंतचे अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेली नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती कोरेगाव, आवक आलेले 165 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 5328, जास्तीत जास्त दर आहे 5328, सर्वसाधारण दर आहे 5328 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेले 5060 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3700, जास्तीत जास्त दर आहे 5150, सर्वसाधारण दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड, आवक आलेले 1876 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3500, जास्तीत जास्त दर आहे 5100, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आलेले 129 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4350, जास्तीत जास्त दर आहे 5001, सर्वसाधारण दर आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव, आवक आलेले 1000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3701, जास्तीत जास्त दर आहे 4935, सर्वसाधारण दर आहे 4301 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी, आवक आलेले 1383 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4300, जास्तीत जास्त दर आहे 4890, सर्वसाधारण दर आहे 4693 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती निलंगा, आवक आलेले 256 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4600, जास्तीत जास्त दर आहे 4840, सर्वसाधारण दर आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवक आलेले 1210 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3000, जास्तीत जास्त दर आहे 4941, सर्वसाधारण दर आहे 3550 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आरवी, आवक आलेले 300 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3500, जास्तीत जास्त दर आहे 4900, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. तरी तुमच्या बाजारात सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे ते कमेंट करून मला सांगा. धन्यवाद.